नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण वराळे येथील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आहोत. अ, उद्या जागतिक महिला दिन आहे. एक दिवस आधीच या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नक्की कोणता कार्यक्रम होता याबाबत आपण लवकरच माहिती जाणून घेणार आहोत. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
माझं नाव उज्वला संजय जाधव.
बरं, आता या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहे, या ठिकाणी नक्की काय होतं कार्यक्रम?
या ठिकाणी आम्ही रोटरी क्लब ऑफ चॅलेंजर्स त्याच्या अंडर जे आर सी सी क्लब आहे त्यांच्यातर्फे आम्ही अ, एक अ, प्राथमिक शाळेला मार्गदर्शन म्हणजे अध्यात्म आणि अ, आ- आयुर्वेदिक डॉक्टर अशा या दोघांची सांगड एकत्र करून मुलांना कसं उठावं, बसावं, खावं वगैरे हे डॉक्टरांनी कल्पना दिली. आणि अध्यात्मामध्ये जर आपला एक तरी कोणतं नित्यक्रमाने देवाचं धार्मिक गोष्टीशी कनेक्टेड असेल तर प्रत्येक गोष्टीला एक आळा म्हणतात ना, आळा आणि अ, आळा बसतो आणि मार्गदर्शन व्यवस्थित होऊ शकतं, जीवनाला एक चांगली धारा लागू शकते. या उद्देशाने आम्ही अ, हा उपक्रम घेण्यासाठी प्रयत्न केला आणि प्रयत्नाला चांगल्या पद्धतीत यश देण्यासाठी आमचे जे मान्यवर आहेत डॉक्टर लताताई आणि अ, प्रबोधन करणारे भगवद्गीतेवरती ज्या आमच्या आहे सीमाताई, या दोघांनी पण खूप छान मार्गदर्शन केलं आणि शाळेतल्या सगळ्या लोकांनी, जेवढे शिक्षक वर्ग आहे, विद्यार्थी आहेत, तेवढ्या सगळ्यांनी छान आम्हाला प्र- म्हणजे साथ दिलेली आहे.
साधारण किती विद्यार्थी होते उपस्थित?
साधारण साडेचारशे ते पाचशेच्या आसपास विद्यार्थी होते, म्हणजे मुलं आणि मुली होत्या. आणि जागतिक अ, महिला दिनानिमित्त आम्ही हा उपक्रम ठेवण्याचा उद्देश हाच होता की सगळ्यांना, म्हणजे जर ग्रंथात बघितलं तर पाच वर्षापर्यंत साधारण सगळ्या मादाच असतात, पाच वर्षानंतर ते ग्रोथ होत जातात, म्हणजे अ, लिंग ज्या पद्धतीत असेल त्यानुसार.
Happy Women's Day! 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 Happy Women's Day!
Happy Women's Day!
Happy Women's Day! Happy Women's Day! Happy Women's Day! Happy Women's Day! Happy Women's Day!
Happy.